आदरणीय शिक्षक वर्ग आणि माझे उपस्थित इथले दहावीच्या बॅचचे दोन हजार तीन मधले सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, तर आज मला सांगायचं आहे की दहावीपर्यंतचं शिक्षण हे कशा पद्धतीने माझं गेलेलं आहे. त्याच्यात मला एकच मला किस्सा मोठ्या आवडीने आवडतोय किंवा आठवतोय, तो म्हणजे मी नववीमध्ये असताना एकदा की ग-, माझा जो गणवेश असतो त्याच्यावर बेल्ट लावला होता आणि त्या बेल्टच्या वर मी के हे अक्षर लावलेलं होतं, कविताच्या नावाचं के हे अक्षर लावलं होतं. आणि त्या दिवशी त्या, त्या बॅ-, त्यावेळी मला ना कोरगावकर सरांनी उभं केलं होतं. काहीतरी कारण होतं, काय होतं ते मला आठवत नाहीये. आणि मला बोलले की हे तू काय लावलंय, तर मी बोलली के लावलंय. तर सर बोलतात त्याच्या पुढे अजून नाव लिहायला पाहिजे होतं, यू काढायला पाहिजे होता. तो एक किस्सा मला मोठा आठ-, आठवतोय. अं, पण त्या शिक्षकांनी आमच्यासाठी जी मेहनत घेतली होती ती खरोखरच कौतुसा-, कौतुकास्पद होती, हे मी कधीही विसरू शकत नाहीये. नंतर खोत मॅडमचा मला, अ, इतिहास हा विषय शिकवत असताना जो भारत काढायचे, एका मिनिटात जो भारत काढायचे, ते एक त्यांचं आठवणीत ठेवण्यासारखं आहे. नंतर कलावंत मॅडमांनी आम्हाला कार्यानुभव शिक-, कार्यानुभव हे शिक्षण दिलेलं होतं आणि भरत, भरतकाम हे पण त्यांनी चांगल्या पद्धतीने शिकवलेलं होतं. अ, त्याच्यानंतर सॉर मॅडम हे प्रत्येक विद्यार्थ्याला चिमटा काढायचे. एखाद्या विद्यार्थ्याने जर त्यांचं काय ऐकलं नाही किंवा काहीतरी टंगळमंगळ केलेली असेल किंवा मागे खोड्या काढत असेल तर जाऊन ते चिमटा काढायचे. ते एक त्यांचं, अ, एक म्हणण्यासारखा एक विषय आहे. नंतर, अ, वायजे देसाई सर यांच्या शिस्तीच्या बाबतीत तर खूपच त्यांनी छानच केलेलं होतं. अ, प्रत्येक विद्यार्थ्याला ते बाहेर वरांड्यात उभं असताना सांगायचे, खिडकीतून उभे राहून सांगायचे, अ, सायकल लावलेली असेल तर ती शिस्तीतच लावलेली असली पाहिजे, त्याच्या जर बाहेर असेल तर ते त्यांना बोलवून घ्यायचे आणि त्यांना शिक्षा करायचे. ते एक मला त्यांचं आठवतं. मुलींनी जर हेअरस्टाईल केलेली असेल तरी ते असे केसांना धरून हलवायचे. तो एक किस्सा त्यांचा आठवतो. पी शिक्षकांचं सांगायचं तर, आणि पाटील सर हे चित्रकला खूप छान शिकवायचे. प्रत्येक परीक्षेत आम्ही त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद द्यायचो, हेही मला आठवतं. प्रत्येकाने त्याच्यात सहभाग घेतलेलाच आहे आणि त्यांची चित्रकला खूपच छान आहे, याच्याबद्दल, अं, मला त्यांचं भारी वाटतं. नंतर गावडे सर क वर्गाला शिकवायचे, पण मला माहिती होतं ते खूप गणित खूप छान शिकवतायत, त्यांचा प्रश्नच नाही आहे, खूपच छान शिकवतात, पण आम्हाला त्यांचा अनुभव आलेला नाही आहे, आम्हाला शिक-, अं, शिकवायलाच नव्हते. तो एक आमचा दु-, अं, दुर्भाग्य म्हणायला पाहिजे खरं तर, पण ते मी विसरू शकत नाही. सांगेलकर सर तर आम्हाला विज्ञान शिकवायचे, ते पण खूप छान शिकवायचे विज्ञान, त्याच्याबद्दल वाद नाही. विज्ञान दोन हा विषय ते शिकवत होते. अं, नंतर Gawade sir, Gawade sir S A Desai sir पण आम्हाला मराठी विषय शिकवायचे. त्यांचं पण मी इथे आभार मानतो की त्यांनी खूप छान पद्धतीने आम्हाला मराठी विषय समजून सांगितलेला आहे. व्याकरण हा विषय पण त्यांनी समजून सांगितलेला आहे. त्यांनी हळूहळू जे शिक्षण पुढे पुढे घेतलं त्याच्याबद्दल मी त्यांचं खूप कौतुक करते की त्यांनी तिथेच न थांबता त्यांनी आपलं शिक्षण काय केलं आहे, पुढे पुढे वाढवत नेलेलं आहे आणि ते आज ते उभे आहेत, याबद्दल मी खूप त्यांची आभारी आहे. नंतर गावडे सर हे माझे क्लासमेटचेच बाबा असल्यामुळे मी त्यांना खूप रिस्पेक्ट देते आणि माझे दोन शब्द इथेच संपवते.
Kavita Uparkar.
Sir एकदा हा राणे मॅडमचं पण बोलायचं झालं तर इतिहास हे शिक विषय खूप छान शिकवायचे आणि बाळू त्यांच्या दुकानावर आम्ही रोज शेंगदाणे, फुटाणे, वाटाणे घ्यायला जायचो. त्या पण आठवणी मला अजून ताज्या आहेत. धन्यवाद.